पुढची बातमी नाशिकमधनं. नाशिक शहराच्या सौंदर्यात आणि वैभवात भर घालणारा केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी रामकालपथ या प्रकल्पाबद्दल सगळ्यांनाच खूप मोठी उत्सुकता आहे. काळारामाचं मंदिर, पंचवटी आणि रामघाट परिसरामध्ये उभारल्या जात असलेल्या या रामकाल पथामुळे या भागाचा चेहरा मोहराच बदलणार आहे. हा प्रकल्प नेमका कसा आहे, त्याची वैशिष्ट्य कोणती आहेत, जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधनं.
नाशिकमधील प्रस्तावित रामकाल पथाची ही ॲनिमेटेड दृश्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धार्मिक पर्यटन वाढवण्याच्या उद्देशानं नाशिकला रामकाल पथाची घोषणा केली. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून एकशे सेहेचाळीस कोटी रुपये मिळणार आहेत. नाशिकच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या या प्रकल्पाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. यात पथदीप, आकर्षक डिझाईन असलेले रस्ते, पादचारी मार्ग, त्यावरील आकर्षक झाडांची लागवड हे सगळं रामकाल पथाच्या सौंदर्यात भर घालणार आहे. रामकाल पथ प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात बावीस कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत, ज्यात आधी अहिल्यादेवी होळकर ते टाळकुटेश्वर पूल या दरम्यान सुशोभीकरण केलं जाणार आहे. सीता गुंफा ते श्री काळाराम मंदिर पुढे रामतीर्थपर्यंतचा परिसर विकसित केला जाणार आहे. अहिल्यादेवी होळकर पूल परिसर, गांधी तलाव, रामतीर्थ भागातील सौंदर्यीकरण, गांधी तलाव व रामतीर्थ परिसरात प्रभू श्रीरामाची धनुर्धारी भव्य प्रतिकृती, टाळकुटेश्वर पुलापर्यंत पुतळे, शिल्प, स्तंभ, विद्युत रोषणाई ही रामकाल पथाची वैशिष्ट्ये असणार आहेत. रामकाल पथ प्रकल्पाच्या उभारणीसाठी पालिका प्रशासनानं आता सीमांकनाला सुरुवात केली आहे. या मार्गावरील अतिक्रमणं, पडकी घरं आणि दुकानं हटवली जाणार आहेत.
हे काळाराम मंदिर आहे आणि याच काळाराम मंदिराच्या आजूबाजूने म्हणजे याच्या चारही बाजूने या रामकाल पथची निर्मिती केली जाणार आहे. हा दक्षिण दरवाजापासून ज्यावेळेला आपण बाहेर होतो त्यावेळेला हा रोड सद्यस्थितीमध्ये आहे. या रोडच्या दोन्ही बाजूला ही दुकानं जी आपल्याला अशा बंद पडलेल्या अवस्थेमध्ये दिसत आहे, अतिशय खराब झालेली ही सगळी दुकानं आहे. ही सगळी दुकानं आता पाडली जाणार आहे. त्या ठिकाणी एक सुंदर अशा प्रकारची भिंत उभारली जाणार आहे. समोर दिसणारे हे जुने जे वाडे आपल्याला दृश्यांमध्ये बघताय त्याच्यावर देखील आपण बघितलंय फुल्या मारण्यात आलेल्या आहे आणि हे सगळे वाडे जे आहे त्याचा फ्रंट भाग जो आहे तो या ठिकाणी कमी केला जाणार आहे. त्याचबरोबर या रस्त्याची रुंदी देखील वाढवली जाणार आहे.
या प्रकल्पाच्या उभारणीची जबाबदारी नाशिक महानगरपालिका प्रशासन म्हणून पालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्यावर देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या मार्गदर्शनाखाली पालिकेनं या प्रकल्पाच्या उभारणीची तयारी पूर्ण केली आहे. लवकरच प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली जाणार असल्याचं पालिका आयुक्तांनी सांगितलंय.
लोक स्वतः होऊन पण येऊन काढताय की आमचं जीर्ण झालं, आम्ही काढायला तयार आहे. तर त्यांना पण अगोदर आपण काढून त्यांचे स्ट्रक्चर्स घेतो आहे. तसेच काही ॲक्विजिशन पण करावं लागेल आम्हाला, त्याची पण कारवाई ऑलरेडी आम्ही मोजणीसाठी फीस भरलेली आहे, कारवाई सुरू झाली आहे, कलेक्टर ऑफिसला तो प्रस्ताव पाठवला आहे. आणि थोडेफार जे बाकीचे काही असेल तर त्या म्हणजे जे काही त्याच्या समजा एन्क्रोचमेंट आहे तर त्याप्रमाणे त्याचा निष्कासित करण्यात त्याला निष्कासित करण्यात येईल. जे डिलॅपिडेटेड जीर्ण झाले आहे ते प्रोसेसनेच आम्ही करणार सगळं.
केंद्र सरकारच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची ॲनिमेशन दृश्य समोर आल्यानंतर साधू महंतांसह आखाड्यांच्या प्रमुखांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकारचे आभार मानलेत. हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
पर्यटक आएंगे, लोगों को यहाँ की रोजगार बढ़ेगा. फूल बेचने वाले से लेके प्रसाद बेचने वाले तक लेके रिक्शा वाले से लेके होटल वाले तक कहीं ना कहीं इसका फायदा सबको होगा. आणि हम लोग सभी साधु संत की ओर से बहुत बहुत धन्यवाद देते हैं माननीय प्रधानमंत्री, मुख्यमंत्री की, जे उनके दिमाग में ये आए कि एक कॉरिडोर बनाने का काम किए. कहीं सही में वो सही मात्रा में बन जाता है तो एक कहीं ना कहीं एक शरीर की जैसे ऊर्जा जैसे प्राप्त हो.
हा प्रकल्प नाशिकच्या सौंदर्यात भर घालण्याबरोबरच धार्मिक पर्यटनाला चालना देणारा ठरणार आहे. त्यामुळे नाशिककर जनतेसह रामभक्तांना हा प्रकल्प कधी पूर्ण होतो याची प्रतीक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.